नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. कितीही थंडी असू दे, स्नो असू दे, जर बाहेर जाण्यासारखी परिस्थिती असेल तर माणसं हमखास बाहेर पडतात आणि वेगवेगळ्या विंटर फेस्टिवलमध्ये सहभागी होतात. अजिबात माणसं घरात बसत नाहीत. वीकेंड अजिबात त्यांचे विंटरचे सुद्धा वीकेंड्स अजिबात बोरिंग नसतात. विंटरचे फेस्टिवल्स काय काय असतात ते बऱ्याच प्रकारचे असतात. त्यापैकी एक दरवर्षी फेस्टिवल इथं होतो आणि तो जगभरात प्रसिद्ध आहे, तो म्हणजे Stillwater snow sculptures. तर Stillwater स्नो स्कल्पचर्समध्ये काय असतं, तर जगभरातल्या वेगवेगळ्या देशांमधून स्पर्धक येतात आणि ते स्नोपासून शिल्प तयार करतात. तर ही स्नोची शिल्प बघण्यासाठी सुद्धा तितकेच हौशी माणसं तिथं जातात आणि कितीही थंडी असली तरी भेट देतात, त्या फेस्टिवलचा आनंद घेतात. यावर्षी आपण सुद्धा तिकडे जाणार आहोत आणि मला तर असं कळलं की यावर्षी भारतातून सुद्धा स्पर्धक, भारतीय सुद्धा स्पर्धक तिथं आहेत ज्यांनी स्कल्पचर केलेलं आहे. तर बघूयात भारतातल्या स्पर्धकांनी काय शिल्पाकृती साकारली आहे यावर्षी आणि बाकीच्या स्पर्धकांची सुद्धा शिल्प बघूया. तिथून लांब आहे बरंच, पण त्याच्या आधी आपल्याला जेवायचं आहे आणि त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर मग आपल्याला तिकडे प्रत्यक्ष त्या इव्हेंटच्या ठिकाणी जायचं आहे. आत्ता घरातून बाहेर पडतोय आम्ही. चांगलीच थंडी आहे, चांगलीच म्हणजे फील्स लाईक -22-23 आहे. ॲक्च्युअल टेम्परेचर आहे -13, पण फील्स लाईक म्हणजे -13 जरी असलं तरी बाहेर आल्यावर असं वाटतं की -23 आहे की काय, असा तो प्रकार आहे. कारण आज विंडी सुद्धा आहे. अजिबात 2-3 दिवसात मला वाटतं सूर्य दिसलेलाच नाही आणि जरी सूर्य असला तरी काही फारसा फरक पडत नाही. पहिल्यांदा आपण रेस्टॉरंट ओपन होईपर्यंत थोडासा टाइमपास करूयात एखाद्या मॉलमध्ये वगैरे, मग रेस्टॉरंटमध्ये जेवण करणार आम्ही आणि त्याच्यानंतर जाऊयात.
We just saw the family leave just now, so we know they're not in the house.
आलो आता आम्ही एका मॉलमध्ये, एका गेम झोनमध्ये आलोय. बिलवला काही एक पण गेम जमेना झाली आहे. ॲटलिस्ट हा बदक तरी उचलता येतोय का नाही, किती वेळा ट्राय करतोय त्याला, तो बदक पण उचलता येई नाही. तर बऱ्याच गेम्स आहेत, टाइमपास करण्यासारख्या गोष्टी आहेत. छोट्या छोट्या डब्यांमध्ये अतिशय फालतू फालतू काहीतरी आहे, बारीक बारीक, काही याचा उपयोग पण नसतो. काय मुलांना आवडतं मला कळत नाही,
ह्यानी हे करायचं.
पण आवडतं या असल्या छोट्या मुलांना. अरे त्याच्यात तर त्यांनी कार्ड पण टाकलंय आवी.
ड्रॉप
तो एक डायनो आहे आत आणि तो पकडणार आहे असं काहीतरी असेल. निम्म तर स्कॅमच आहे इथं.
थांब, आधी मी हा कर ड्रॉप.
आता ह्याने पकडलं सगळं. काय गं, हा खालीच जात नाही तेवढा.
मग तेच सांगतेय, त्याचं ते खाण्यापर्यंत तोंड तरी पोचतंय का?
कॅरामेल.
हे मिनिसो नावाचं नवीन झालेलं इथं शॉप आहे, मी बघितलं नव्हतं. अवीला म्हटलं चल जरा तिथं टाइमपास करू, चायनीजच आहे काहीतरी, बघूयात आपण. क्यूट क्यूट स्टफ आहे इथं. अशा पिंटरेस्टवर वगैरे गोष्टी असतात ना छान छान, क्यूट क्यूट वाटतात, पण आपण त्या विकत नाही घेत शक्यतो. तसलं सगळं सामान आहे इथे. बऱ्याच काय काय गोष्टी, hand cream, perfumes, face mask. Face मास्कचं पण पॅकेजिंग किती छान आहे. पाउचेस. पिझ्झा कर्मा या रेस्टॉरंटमध्ये आलो आत्ता आम्ही. कोणीच नाही आहे कारण जस्ट ओपन झालेलं आहे. बघू आता आपली ऑर्डर येईल. जेवण झालेलं आहे आपलं मस्तपैकी. आता आपण ॲक्च्युअल जो snow world championship, snow sculpture world championship festival आहे तिकडे जायला निघतोय. स्टील वॉटर ही जी सिटी आहे जिथे आता आपण निघालेलो आहोत, तर तिथे याच्या आधी आपण गेलोय, पण या वर्ल्ड चॅम्पियनशिप जे स्कल्पचर वर्ल्ड चॅम्पियनशिप आहे ही बघण्यासाठी नाही गेलो आहोत, तर पंपकिन ड्रॉप बघण्यासाठी गेलेलो होतो. त्याला पण आता 2-3 वर्ष झाली असतील. दरवर्षी तिथं भोपळ्यांची स्पर्धा होते हॅलोविनमध्ये आणि मोठा जो भोपळा असतो तर तो 1000 फूट उंचीवरून खाली टाकला जातो. तो इव्हेंट मी तुम्हाला दाखवला होता आणि त्याच ठिकाणी आता हा शिल्पांचा सुद्धा इव्हेंट आहे. ही सेंट क्रॉय नदी आहे, पूर्ण गोठलेली आहे, त्याच्यावर तरी सुद्धा आपल्याला जहाजं दिसत आहेत. इथं बोर्ड दिसलाय, welcome to historic downtown Stillwater. खूप सुंदर डाऊनटाऊन आहे याचं, खूप सुंदर. सगळे असे विटांचं बांधकाम असतं ना, तेव्हा तो रंग, त्या रंगाच्या बिल्डिंग्स कशा दिसतात तशा सगळ्या इथल्या बिल्डिंग्स दिसतात, जे की रेस्टॉरंट्स आहेत, शॉप्स आहेत, बार्स आहेत.
या टेकडीवर पण घर आहेत वरती, तिथून खूप खूप सुंदर दिसत.
हो, इकडं टेकडीवर सुद्धा घर आहे. तिथून हा जो डाऊनटाऊनचा व्ह्यू आहे हा तो खूप छान दिसतो. आत्ता आपण एकदम कोर डाऊनटाऊनमध्ये.
पार्किंग शोधायचं आहे. पार्किंग फुल असणार आहे कारण खूप प्रसिद्ध अशी स्पर्धा असल्यामुळं खूप लांबून माणसं बघण्यासाठी येतात स्कल्पचर्स. बघूयात आपल्याला पार्किंग कुठे मिळतंय. बघ, हे दोन्ही बाजूने मला वाटतं त्याचंच पार्किंग असेल.
हा, हे तर स्ट्रीट पार्किंग तर सगळं पॅकच असणार आहे.
स्ट्रीट पार्किंग हा पॅकच आहे, पण मग लॉट तरी मोकळा असेल की नाही काय माहिती. खूपच जास्त थंडी असल्यामुळं आम्ही इथं स्नो पॅन्ट्स वगैरे घालतोय. आम्ही दोघांनी घातलेले आहेतच. बिल्व तयार होतोय. आणि बिल्व टोपी टोपी आताच राहिली की का मी टोपी आणते आतून.
पडू नका आणि तुम्ही जर पब्लिक एरियामध्ये त्यांना सापडला
चालत चालत चाललोय आता आम्ही. खूप लांब आपल्याला पार्किंग मिळालंय. किती लांब चालायचंय मला माहिती नाहीये. 5 मिनिटं झालं आम्ही चालतोच आहे, एवढ्या लांब पार्किंग मिळालंय. तुम्हाला म्हटलेलं ना मी, कितीही थंडी असली तरी काही फरक पडत नाही, माणसं बाहेर पडतात. विशेष कार्यक्रम असतील तर ते आवर्जून बघतात, सहभागी होतात त्यामध्ये. माझी अवस्था ही अशी आहे. किती लांब आहे अजून आवी? समोर ना? हा, त्या पार्कमध्ये आता आपण आलोय. गर्दी तर भरपूर दिसते आता. एक एक आपण
लागा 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 थंडी आहे.
हो <laughs> भयानक कशी थंडी हवी.
लागा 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 लागा.
<laughs> हे झेंडे लावलेले आहेत ज्या ज्या देशांचे स्कल्पचर्स आहेत त्यांचे. आपण एक एक सुरुवात करूयात बघायला.
हा वॉर्मर आहे, त्याचं काम आहे गरम ठेवणं. ह्याला वॉर्म करायसाठी दुसरा वॉर्मर आणायला लागणार असं वाटतंय.
एवढा वॉर्मर थंड पडतोय. ही नदी आहे आणि हा जो ब्रिज आहे तो लिफ्ट होतो.
हा लिफ्ट होतो.
हो, चल इकडून स्टार्ट आहे. 10 बाय 10चे क्यूब्स दिलेले असतात स्पर्धकांना आणि त्या 10 बाय 10 स्नोच्या क्यूब्स मधून ही शिल्पाकृती त्यांना साकारायची असते. हे रात्री पण खूप सुंदर दिसतं. हे यावर्षीची US ची आहे.
हा, लागेल लागेल हाताला लागेल.
हे त्यांचे सगळे टूल्स आहेत. I guess ते त्या साईडनी आहे अभि, त्या साईडनी आहे का?
दोन्ही साईड बघ करतो.
14 जानेवारीला सुरुवात झालेली आहे, म्हणजे 14 तारखेला उद्घाटन झालेलं आहे या स्पर्धेचं. आणि 17 तारखेपर्यंत त्यांना 17 तारखेपर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत कार्विंगचा वेळ दिलेला आहे. तर ते जे 10 बाय 10चे क्यूब असतात तर ते इथं आणून एका साच्यात असा व्यवस्थित तो स्नोचा ब्लॉक तयार केला जातो आणि मग स्पर्धक हे कार्व करायला सुरुवात करतात. आता सुद्धा एका स्पर्धकाचे टूल्स मी तुम्हाला दाखवले. आणि आता शेवटचा अर्धा तास राहिलेला आहे, त्यामध्ये त्यांना हे सगळं पूर्ण करायचंय. हे न्यूझीलंडचं शिल्प आपल्याला दिसतंय आणि बाहेरचे बोर्ड लावलेले आहेत, तर त्याच्यावर सगळं डिटेल त्यांनी माहिती लिहिलेली आहे. या स्पर्धकांची नावं काय आहेत, हे जे शिल्प आहे तर याचं शिल्पाचं नाव काय आहे, त्याचं थोडक्यात वर्णन खाली की नक्की काय सांगायचंय शिल्पकारांना यातून, हे सगळं इथं लिहिलेलं आहे. शिवाय देशाचा झेंडा लावलेला आहे आणि त्याच्यावरून सुद्धा आपण ओळखू शकतो की हे कोणत्या देशाचं रिप्रेझेंटेशन आहे. जसं की ताइवानचं आहे हे, स्कल्पचर डिस्क्रिप्शन वगैरे सगळं इथं खाली लिहिलेलं आहे. मला एक खूप मोठा प्रश्न पडलेला आहे, तो म्हणजे कशी ही माणसं 4 दिवस ते कार्व करतायत एवढ्या कडाक्याच्या थंडीत. भयानक थंडी आहे, म्हणजे आता ग्लोव्हजमधून मी हात बाहेर काढू शकत नाहीये, एवढी कडाक्याची थंडी आहे. हे ब्लूम ऑफ ब्लिस नावाचं डेन्मार्कचं शिल्प आहे आणि मला असं दिसतंय की बहुतेक प्रत्येक टीममध्ये 3-3 जणच आहेत. स्पर्धेचे काही नियम असतील आणि त्यानुसार ते स्पर्धक आहेत इथे त्या संख्येत. प्रत्येकाच्या समोर मला असे ट्रायपॉड सुद्धा दिसत आहेत आणि त्यांना पण वाटणारच की त्यांचंही हे काम सगळं रेकॉर्ड झालं पाहिजे. मुरलेले स्पर्धक असावेत कदाचित आणि वर्षानुवर्ष ते हे काम करत असावेत. या शिल्पात तर किती प्रिसिजन दिसतंय ना, म्हणजे त्या कड्या एकमेकात अडकलेल्या किती छान आल्यात, त्या व्यवस्थित कार्व झाल्यात. अशा ह्याच्यात जर समजा वातावरणात काही फरक पडला, तापमान वगैरे वाढलं तर किती टेन्शन येत असेल कलाकारांना, कारण थोडं जरी ते वितळलं कुठल्या तरी बाजूनी तरी त्याचा आकार जसा हवा होता तसा राहणार नाही आणि जो अर्थ आपल्याला सांगायचा आहे त्या शिल्पातून तर तो बघणाऱ्यांपर्यंत पोहोचवता येणार नाही. हे पण छान केलं ना कार्व, मस्त केलंय. याचं नाव काय आहे वाचूयात आपण. हे थायलंडचं आहे. होतंय असं की एक बघेपर्यंत लगेच पुढच्या शिल्पावर नजर जाते आणि हे पहिल्यापेक्षा जास्त छान आहे, पुढचं त्याच्यापेक्षा जास्त छान आहे असं वाटतं. तर हे किती म्हणजे साधी कॉन्सेप्ट आहे, स्नो बॉल्स असं लिहिलं त्याच्यावर, एक बॉक्स फाटल्यासारखा आणि त्याच्यातून ते बॉल्स ओघळतायत, स्नो बॉल्स.
असं दाखवलंय. फायनली फायनली मी मगाचपासून बघत होते की कधी भारताचा झेंडा दिसतोय, तर तो झेंडा इथं दिसलेला आहे आणि तो फडकताना कसला छान वाटतोय. आपले भारताचे कोण कोण कलाकार आलेत वाचूया. तर हे 3 कलाकार आहेत, टीम मेंबर्स लिहिलेत ना, त्याच्या खाली नावं लिहिलेली आहेत. स्कल्पचरचं त्यांनी नाव दिलेलं आहे नेचर्स क्रॅडल. कमळ आहे आणि त्या कमळाच्या मध्ये बाळ छोटंसं असं त्यांनी दाखवलेलं आहे, जे पालथं झोपलेलं आहे. आणि शेवटची 20 मिनिटं राहिली आहेत, त्यामुळं त्यांचं इतकं पटापट आता ते फिनिशिंगचं काम सुरू आहे, त्यामुळे मला त्यांना डिस्टर्ब करणं योग्य वाटत नाही. खरं तर मला आवडलं असतं त्यांची मुलाखत घ्यायला, त्यांच्याशी बोलायला, पण त्यांची खूपच गडबड सुरू आहे, त्यामुळे मी त्यांना डिस्टर्ब नाही करणार. कारण मला मनापासून वाटतंय की या शिल्पाला, आपल्या शिल्पाला नंबर मिळाला पाहिजे या स्पर्धेत. दरवर्षी जानेवारीतच असते ही स्पर्धा. मी नेहमी आवीला म्हणायचे, अरे एकदा तरी आपण ती बघायला जाऊया, ती खूप वर्ल्ड फेमस अशी ही स्पर्धा आहे. पण कधीच आम्हाला जमलं नव्हतं, कारण शनिवारची असायची आवीची शिफ्ट आणि रविवारी पर्यंत स्पर्धा संपलेली असायची, त्यामुळे आम्हाला कधीच जमलेलं नव्हतं. पण यावर्षी जमलं आणि मला आत्तापर्यंत बघितलेलं सगळ्यात आवडलेलं हे शिल्प वाटलंय. किती शार्प त्याच्या कडा दिसतायत, कसलं छान कार्विंग केलंय. ओ, कॅनडाचं आहे हे, कॅनडाचा झेंडा आहे इथं. खूप शार्प कार्विंग केल्यामुळे ना ते इतकं सुंदर दिसतंय. आणि तुम्ही जर टीम मेंबर्स बघितल्या तर तिन्ही सुद्धा इथं स्त्रिया आहेत. या 3 बायकांची टीम आहे आणि त्यांनी ते इतकं सुंदर केलेलं आहे. हे शेवटचंच आहे मला वाटतंय आता याच्यानंतर हे, आणि हे लवकर पण पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे तिथं कोणी हे दिसत नाहीयेत स्पर्धक. अशी ही सगळी शिल्प, 16 देश होते एकूण आणि 16च्या 16 शिल्प आपण बघितलेली आहेत. तो जो तंबू दिसतोय मागे, तर तिथून सुद्धा आपण ही स्पर्धा बघू शकतो. थंडीसाठीच ती सोय केलेली आहे. तिथं खाद्यपदार्थ सुद्धा विक्रीसाठी आहेत आणि लाईव्ह म्युझिक सुद्धा आज सुरू आहे. पण आता काही आपण आत जात नाही आहोत. हे शेवटचं काउंटडाऊन.
2, 1. फक्त आता बोलता येत नाही.
<laughs> बघू, बोलून दाखव. आवीची अवस्था बघा.
बोलता येत नाही.
आईस्क्रीम खाल्ल्यावर कसं जीभ जड होते ना, तसं झालंय.
बोबड बोबड होत. हे जरा बरं वाटते पण.
बरं वाटतंय.
मीठ खा जरा.
<laughs> मी कशाला खाऊ मीठ. <laughs> विलो, तुला सगळ्यात कुठलं आवडलं त्यातलं? इंडियाचं आवडलं का? लोटस मध्ये ते कमळाच्या फुलात एक बाळ होतं बघ, बघितलंस का ते sculpture?
I want to make my own sculpture.
हा, ह्याचं एक वेगळंच मला स्वतःच स्कल्पचर करायचंय. तू ना नेक्स्ट, तू मोठा झालास की ह्या कॉम्पिटिशन मध्ये भाग घे, ठीक आहे? तर आपण आता कारकडे जाऊयात.
पण घेण्यासारखं काय ते इथल्या माणसांचा उत्साह बघ ना.
हा, घेण्यासारखं हेच आहे की इथल्या माणसांचा उत्साह, एवढ्या थंडीत असल्या -22 मध्ये एवढ्या संख्येनं येणारी माणसं, तरी आम्ही फिरून बराच वेळ ते बघितलं नाही, एकाच बाजूनी स्कल्पचर्स बघितले.
आणि ते कारागीर कलाकार जे आहेत त्यांच्या अवस्था
ते 4 दिवस झालं करतायत कार्विंग असल्या थंडीत.
असल्या थंडीत.
काय काय दिसतं इथं, कसला ड्रेस केला यांनी काही कळे ना.
त्या काठीवर बसून उडून जातील असं वाटतं.
हो नाही, तसं नाही करायचं, हात काढ.
तसं नाही करायचं. छान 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 ये बाळा, छान ये. हा.
येऊन पोचलो आम्ही एकदाचे गाडीपर्यंत. बापरे, किती तो मध्ये मध्ये चढ होता. आणि स्नो मध्ये एकतर हवा पण कोरडी असते, खूप आर्द्रता नसते हवेत, त्यामुळं चढ चढताना विशेष खूपच त्रास होतो. आम्हाला सुद्धा थोडी धाप लागल्यासारखी झाली, पण वर्थ वाटलं मला की इथपर्यंत येणं. 1 तासाच्या अंतरावर होतं साधारण घरापासून. आणि हे सगळे स्कल्पचर्स बघणं, त्यातही भारतातले सुद्धा
हे घाल, हे घाल.
It was worth it.
आपल्याला, हा भारतातले सुद्धा आपल्याला काही स्पर्धक तिथं दिसले, त्यामुळे तर अजूनच छान वाटलं. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ सहित. Bye bye.